Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सकाळी बीड शहरामधून सहा मित्र पेंडगावला दर्शनासाठी जात होते. याच दरम्यान बीडपासून काही अंतरावर गेल्यानंतर भरधाव कंटेनरनं त्या सहा मित्रांना उडवलं आहे. त्यामध्ये पाच जागीच गतप्राण झालेत, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना वाऱ्यासारखी बीड शहरामध्ये पसरल्यानंतर मयताच्या नातेवाईकांनी, मित्रपरिवार, बीड जिल्ह्यामध्ये कर्मचारी प्रचंड मन सुन्न करणारी या घटनेकडं पाहिलं गेलं तर आक्रोश आणि लोकांचा येणारा आवाज तुम्हाला मन हेलवून टाकणारा आहे. ही घटना ऑन the way रोडवर घडल्यामुळं त्या ठिकाणी देखील प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळाली. तर बीड जिल्हा रुग्णालयाच्या दारात असलेल्या ॲम्ब्युलन्स तात्काळ त्या ठिकाणी गेल्या. जखमी या लोकांना, जखमी तिथं पडल्या लोकांना दवाखान्यात जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मात्र ते प्रयत्न अपयशी ठरले. सहा मित्र एकाच जागेवर अपघात आणि अपघातात सर्वच गेल्यानं प्रचंड दुःखाचं सावट सणासुदीच्या या दिवसात पाहायला मिळत आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट पहा. बीड जिल्हा रुग्णालयात झालेली गर्दी आणि नातेवाईकांचा आक्रोश.
झालं ना आपल्याला
कहाँ गेलो? कोण आहे?
बीड में
कहाँ गए थे उधर फिरने?
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.